नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं भन्नाट मराठी या चॅनलवर. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्याला जिथं चुकलं तिथं टोकलं हिच्याशिवाय करमत नाही. आता सध्या एक व्यक्ती आहे ज्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं. त्या व्यक्तीचं सगळं आयुष्य म्हणजे साहेबांचं सगळं आयुष्य काड्या करण्यात गेलेलं आहे. काही काही लोकांना काड्या केल्याशिवाय जमत नाही, पण आता या वयात काड्या शोभत नाहीत, आहे की नाही? म्हणजे त्यांच्या आयुष्यातली ही शेवटची काही दिवसं असतील, शेवटची काही वर्ष असतील, तर त्यांनी दीर्घ आयुष्य व्हावं, शतायुष्य, दोनशे आयुष्य व्हावं, किती वर्ष जगावं ते, पण त्यांच्या अनुभवाचा फायदा महाराष्ट्राला चांगला व्हावा. पण कसं असते, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात, हे त्या पद्धतीचा एक कार्यक्रम आहे की या वयात सुद्धा, असं का म्हणतोय मी या वयात सुद्धा, कारण एखाद्या माणसाची ऐंशी ओटणलेली आहे, त्याच्यानंतर तरी त्या माणसानं काहीतरी आपल्या एकूण भूतकाळातनं काहीतरी शिकलं पाहिजे, अनुभवावरून काही शिकलं पाहिजे. पण तसं आता हे काय शिकतील? तसं पाहत पाहिलं तर या देशाचे माननीय पंतप्रधान श्री मोदीजी म्हणतात की माझी गुरु कोण आहेत, तर Sharad Pawar साहेब आहेत. मग आता मला सांगा, ज्यांचे मोदींसारखे चेले असतील किंवा जे मोदी ज्यांना आपले गुरु म्हणून संबोधतात, जर मोदी साहेबांसारखा त्यांचा पंतप्रधान जर शरद Sharad Pawar साहेब देत असतील तर Sharad Pawar साहेबांकडून आपण वेगळ्या काय अपेक्षा करणार आहे? तर जाता जाता का होईना, जाता जाता म्हणजे कदाचित ते या महाराष्ट्राच्या राजकारणातनं पुढच्या काही दिवसात अलिप्त होतील किंवा राजकारणातनं निवृत्त होतील, होतील नाही होतील आपल्याला माहित नाही. त्यांनी दोनशे वर्ष राजकारण करावं, आपलं काही घेणदेण नाही. पण जाता जाता सुद्धा काडा लावण्यात मागे पडणार नाहीत याची मात्र त्यांनी गॅरंटी घेतलेली आहे. जाता जाता अगदी शेवटच्या क्षणाला, आता निवडणुका लागल्यात की अशा निवडणुका लागता लागता एक काडी टेकून दिली ना, म्हणजे असं आपण म्हणतो की आर एस एसच्या बाबतीत बोलतो आपण बऱ्याच वेळा, भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत पण बोललं जातं की दोन हजार चौदा पासून भारतातलं वातावरण बिघडलंय, धार्मिक जातीय ध्रुवीकरण, धार्मिक ध्रुवीकरण, मग या सगळ्या गोष्टी, द्वेष वाढला आहे लोका लोकांमध्ये, सगळे ह्या सगळ्या गोष्टीच्या चर्चा होतात. तर त्याच्यामध्ये आम्ही काही कमू नयेत, आम्ही त्यांच्यापेक्षाही दोन पावलं पुढे आहोत. आम्ही फक्त म्हणायला पुरोगामी आहोत, परंतु जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर आम्ही पुरोगामी नाही, तर आम्ही फुरगामी आहोत, फुरकून काडी लावून देतो, असं सिद्ध करून दाखवण्याचा प्रयत्न Sharad Pawar साहेबांनी केला. आता मी म्हणतो, तुम्ही म्हणता सर हे काय आहे नेमकं, Sharad Pawar साहेबांनी साहेबांनी असं काय केलं बाबा आणि तुम्ही असं का म्हणताय? तर पवार साहेबांना आता काय ते पंतप्रधान मोदी साहेबांचे गुरु आहेत म्हणल्यावर ओबीसी नवा आणि जुना असे नवे ओबीसी जुने ओबीसी, आता वाद तर लावाच लागेल ना कोणता ना कोणता. चला ठीक आहे, आता पहा पार्थ पवार, त्यांचे म्हणजे शरद पवारचे जे पुतणे आहेत Ajit Pawar आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत पार्थ, ते या पार्थनं अठराशे कोटी रुपयाचा जमिनीचा घोटाळा केला. ते आता व्यवहार कॅन्सल करायलेत, कॅन्सल करताना तहसीलदारावर कारवाई, त्याच्या एक टक्क्याच्या पार्टनरवर कारवाई, पण नव्याण्णव टक्के ज्या कंपनीचे सगळे शेअर सगळी मालकी लियाकडे आहे त्याला मात्र काही ढेकळं होणार नाही. गॅरंटी आहे भाऊ, गॅरंटी. किसकी गॅरंटी है? मुझे बताने की जरूरत नहीं, मोदी जी की गॅरंटी है. हा उगनाव आहे, किती बी मोठा किती बी खोटा भ्रष्टाचारी उद्या पक्षामध्ये त्याला क्लीन चिट म्हणजे क्लीन चिट, त्याचा अख्खं कुटुंब, नातवंड, पंतवंड कोणालाही कोणती शिक्षा होणार नाही. त्यानं कितीही लुबाडून खाऊ द्या, अख्खा देश म्हणजे मला तर असं वाटायलंय हे दोन चार पाच घरातले लोक आहेत बघा, ती जिओ कोणासाठी तर म्हणे ते अंबानी साहेबाच्या पोरासाठी, न मग ते क्रिकेट क्रिकेट खेळ कोणासाठी तर अमित शहाच्या पोरासाठी, तसं आता हे जमिनी बिमिनी कोणासाठी ते अजित पवारच्या पोरासाठी किंवा शरद पवारांच्या नातवासाठी, म्हणजे असे वेगवेगळ्या लोकांच्या फक्त लेकरच जगवायसाठी म्हणून राजकारण सध्या भारतात चालू आहे. तर याच्यामधला आता तुम्हाला सांगतो बघा, एवढा मोठा घोटाळा केला. पवार साहेब काय बोलले का? कतई नाही. नरव कुंजरवा काय झालं की काय नाही की मला माहित नाही. Ajit Pawar काय बोलले मला तर माहीतच नाही. पार्थनं काय केलं ते पार्थ तर आता नाकात बोट घालून काढून खाते ना तोंडानं. बापू एवढं का लहान नाही, तुला तर सगळं माहित आहे त्याचं, तरी बी त्यांना माहित नाही की नेमकं पार्थनं काय केलं. बरं असो, पुढे जाऊया. एवढा याच्यावर काहीच बोलले नाहीत, पण जिथं नाही बोलायचं तिथं मात्र लईच बुराठा. मराठा आरक्षणावर नेहमी आता आतापर्यंत आरक्षणाच्या बाबतीत कोणती भूमिका घेतली धड काही नाही, कधीच काही स्पष्ट बोलले नाहीत. तसं त्यांचं बोललेलं कळतही नाही स्पष्टपणे काय बोलायले ते, पण आपण ते समजून घेऊ, अर्थ लावून घेऊया. ठीक आहे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण तरी सुद्धा नेमकं कशावर काय बोलतील सांगता येत नाही. आणि पुन्हा लोक म्हणतात किंवा मीडियामध्ये त्यांनी गुगली टाकली म्हणून. आता ही गुगली नेमकी कशी असते काय नाही ते पण पाहायचं आपल्याला. सध्या त्यांनी असं एक नवीन वाद लावलाय, ओबीसी ओबीसी. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की नव्या ओबीसीने तिकीट देणार नाहीत. कोण? Sharad Pawar सर नव्या ओबीसीने तिकीट देणार नाहीत म्हणा. आता नवे ओबीसी म्हणजे कोणत्या निशाणी नवे ओबीसी? भारताच्या संविधानामध्ये किंवा संविधानामध्ये तर ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाची तरतूद नाही, पण एस सी एस टीची आहे. ओबीसीचं जे काही वैधानिक आरक्षण आहे म्हणजे मंडल आयोगानुसार, त्याच्यामध्ये कुठं नवे आणि जुने असं काही वाद आहे का हो? म्हणजे इथलं संविधान किंवा इथले कायदे पायदळी तोडण्याचं खर खरोखर काम काकाजी करतायत ना. काका काका मला वाचवा, तसं काका जाता जाता का होईना, म्हणजे या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं काही नवीन फूट पडून जाऊ नका. नवे ओबीसी, जुने ओबीसी, समजा एखाद्याचा आजा ओबीसी आणि त्याच्या पोरांना जर ओबीसीचं तिकीट का म्हणजे सर्टिफिकेट काढलं असेल तर तुम्ही आजाला तिकीट द्या, पोराला देऊ नका, हे म्हणणं योग्य नाही आहे की नाही? जर त्याला अठरा वर्ष
एकवीस वर्ष पंचवीस वर्ष जे काही पूर्ण झाले असतील तर त्याला त्या मतदानाचा आणि निवडणुकीला उभा राहण्याचा अधिकार आहे. पण तुम्ही जे वाद लावताय नवे जुने, आता तुम्ही असं म्हणले का नव्या ओबीसींनी आहे ना आम्हाला मतदान देऊ नका? नाही, तुम्हाला मतदान तर पाहिजे आहे का नाही? तुम्हाला मत मतदान पाहिजे, तुम्हाला ते कार्यकर्ते म्हणून पाहिजे, तुम्हाला सगळं पाहिजे, फक्त त्याला तुम्ही तिकीट देणार नाही आणि दिलं तरी काय घेणं नाही. असंही मराठा समाजाला आरक्षणासाठी किंवा ते आरक्षण कशासाठी पाहिजे तर राजकारणासाठी पाहिजेच नाही आम्हाला. शैक्षणिक शैक्षणिक म्हणजे आणि नोकरीतलं आरक्षण पाहिजे है ना, राजकारणाचं आमचं काही घेणं देणं नाही. आणि ज्यांना राजकारणासाठी म्हणून ज्यांनी हे समजा काढले असतील सर्टिफिकेट तर त्यांचं राजकारण त्यांना लख लाभ. असे दुटप्पी लोक किंवा असे लोक जे केवळ राजकारणासाठी या सर्टिफिकेटचा फायदा घेतात ते त्यांना तर आम्ही आमचं मानत सुद्धा नाही. ते तर पहिलेच दलाल आहेत कोणा न कोणाच्या न कोणाच्या पक्षाचे न कोणाच्या न कोणाच्या नेत्याचे. आणि यांनी असे सर्टिफिकेट काढू काढू जे याच्यामध्ये चालले त्यांच्याविषयी मी बोलत नाही. पण तुमच्यासारख्या एवढ्या अवयोवृद्ध माणसानं, तुमच्यासारखा माणूस जो स्वतःला पुरोगामी म्हणतो, जो पक्ष पुरोगामित्वावर चालतो म्हणतो, ज्यानं महाराष्ट्राची पुरोगामित्वाकडे वाटचाल केली, पण अशा एखाद्या अनुभवी नेत्यानं जुने ओबीसी नवे ओबीसी असा फालतू वाद लावण्यापेक्षा जरा आत्मपरीक्षण करावं की आपल्या घरातले जुने माणसं, नवे माणसं, त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या आणखी नवे माणसं, किती किती करोड पुढचा घोटाळा करायचं काय काय नाही ते सगळं पाहावं. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं कुरण तुमच्यासाठी चरायला मोकळं करायचं आणि लोकांमध्ये वाद लावून टाकायचे.
बरं, तुम्हाला जुन्या ओबीसीचा इतका पुळका काय? तुम्ही असा कोणत्या वडार समाजाच्या लोकाला आमदार केलं, खासदार केलं, कोणाही केलं? कोणत्या कैकाडी समाजाच्या लोकाला तुम्ही खासदार केलं, आमदार केलं? या गावामध्ये म्हणजे तीनशे बावन्न ज्या जाती आहेत ओबीसी समाजातल्या, त्याच्यातले असे किती गोरगरीब ओबीसी आहे ज्यांना तुम्ही जुने म्हणता किंवा तुमच्या संकल्पनेत जे खरेखुरे ओबीसी आहेत, अशा किती लोकांना तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आणलं? अशा किती लोकांना तुम्ही जिल्हा परिषदला तिकीट दिले? अशा किती लोकांना तुम्ही आमदार केलं, मंत्री केलं? काय केलं तुम्ही? काही धतुऱ्या केलं नाही तुम्ही ओबीसीच्या नावाखाली. फक्त चार पाच गुंड नेते पाळले आणि त्याच्याच पोराला आणि त्याच्याच पुतण्याला आणि त्याच्याच पुऱ्या खानदानाला तिकीट द्यायची, त्याला आमदार खासदार करायचं. मग का तेव्हा तुम्हाला बरं कळलं नाही की आता भुजबळ जुना ओबीसी आहे, आता जर नव्या धामाचं कोणीतरी दुसरं देवता का तेच एकच घराणे घेऊन जायचं तुम्हाला उरावर उरी मंग? म्हणजे असं वरी मंग म्हणजे तुम्ही जितक्या वर जाणार, पंतप्रधान पदापर्यंत जाणार, तितक्या वर एकालाच घेऊन जाणार का? नाही, तुम्हाला दुसरे ओबीसी असे गोरगरीब दिसत नाहीत का? दिलीप वळसे पाटील ओबीसी चालू दे त्याचाच कार्यक्रम सगळा है ना, सगळे ओबीसी पहा तुमच्या त्याचे सगळे म्हणजे अख्ख्या घराचे घरा म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ते घरातले सगळे नातूपंतू त्यालाच तिकीट सगळं त्यालाच. मग तुहा तुम्हाला कोणी का दिसत नाहीत? वडार समाजातले लोक दिसत नाहीत तुम्हाला, भटक्या समाजातले लोक दिसत नाहीत तुम्हाला, कैकाडी समाजातले दिसत नाहीत तुम्हाला, इतर गोसावी दिसत नाहीत, आहे का नाही, गिरी दिसत नाहीत, पुरी दिसत नाहीत, बाकी कोणीच दिसत नाही तुम्हाला. तुम्हाला फक्त दिसतात मग हे दोन चारच मोठाली माणसं. मग तुम्हाला इतका म्हणजे इतका पुळका आहे ओबीसीतल्या गोरगरीब लोकांचा, तर त्या गोरगरीब लोकांना वर का आणत नाही तुम्ही? त्यांना का तिकीट देत नाहीत? प्रस्थापितांनाच का तिकीट देतात? म्हणजे असं बोलताना करताना कमीत कमी आपल्या वयाचं तरी भान ठेवलं पाहिजे Sharad Pawar. आणि अशा कुटाय काळ्या करण्यापेक्षा या महाराष्ट्राचं काहीतरी भलं व्हावं, इथल्या लोकांमध्ये आपसात वाद लागू नये, आपसामध्ये हा महाराष्ट्र भांडून त्याचं प्रतिगामित्व सिद्ध होऊ नये, याची जबाबदारी तुम्ही जराशी पाळली पाहिजे. आणि जर हे शक्य नसेल तर तुम्ही आता तोंड उघडून काहीतरी वाईट वंगाळ बोलून या महाराष्ट्र पेटवण्यापेक्षा महाराष्ट्राला शांत करण्यासाठी मौन धारण केलेलं बरं आहे की नाही? अण्णा हजारेंनी साध्य केलं, अ मस्तपैकी सत्ता आणून ठेवली दुसऱ्याची, पहिल्याची घातली आणि आता ते शांत बसले. आता त्याला कोणी जर विचारलं की कसं का भ्रष्टाचार तर कमी झाला नाही, तुम्ही तेवढं आंदोलन केलं, तर आता ते म्हणतात की नाही, भ्रष्टाचार ही काही कमी होणारी गोष्ट नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यात काही बोलणार नाही. कमीत कमी आणखी नुकसान होऊ नये याची तरी ते काळजी घ्यावा. तसं तुम्ही आणखी नुकसान होऊ नये याची काळजी घ्या, या महाराष्ट्राला योग्य वाटेवर नेण्यासाठी प्रयत्न करा आणि असे फालतू थोतांड असलेले वाद लावू नका. जनाची नाही तर मनाची तरी, म्हणजे इतक्या दिवसानंतर एवढ्या वयानंतर आम्हाला ते बोलायला शोभत नाही आहे का नाही? पुन्हा आम्ही नवे ओबीसी, पुन्हा ते तुम्हाला त्याचा तिरस्कार आहे, मग पुन्हा नव्या ओबीसींनी मला असं म्हणलं म्हणून तुम्ही रडगाणं रडत बसाल आहे का नाही? तर जरासं सावरा, तुमच्या कुटुंबाला बी सावरायला सांगा आणि जरा प्रामाणिकता, नीतिमत्ता या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये येऊ द्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नुसतं बोलून काही फायदा आहे का?
या महाराष्ट्रातल्या जनतेला नुसतं बोलून काही फायदा होत नाही. एकीकडे Indurikar Maharaj म्हणत लग्न साधे केले तरी लेकरा बाळ होतं आणि स्वतःच्याच पुरीचा साखरपुडा एवढा मोठा करतात. म्हणजे बोली तैसे चाली त्याची वंदावी पावले, आणि जे बोलत तसं चालत नसेल तर त्याच्या त्याला खेटरांना बाडवावी अशी एक म्हण पाहिजे होती आपल्याकडं. दुसरी एक म्हण आहे, वर्तनात आणि कीर्तनात फरक पडला तमाशा होती. आता वर्तन आणि कीर्तन कोणाचं बदललं, कोण काय वागायलं, कसं वागायलं, हे सगळं तुम्हाला माहीत आहे.